ज्येष्ठ विधिज्ञ, वसमत वकील संघाचे माजी अध्यक्ष, टोकाई साखर कारखान्याचे संचालक तथा आंबेडकरी चळवळीतील घडामोडींचे सहा दशकातील प्रत्यक्षदर्शी असणारे ॲडव्होकेट रणधीर तेलगोटे साहेब यांनी दिनांक अठरा जानेवारी रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक वसमत या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीमध्ये जाहीर प्रवेश केला आहे.
या प्रसंगी Hingoli जिल्हाध्यक्ष अनिल कांबळे, माजी जिल्हाध्यक्ष सुरेश धोत्रे, जिल्हा संघटक रमेशभाई भुजबळ, जिल्हा नेते प्रल्हाद जोंधळे, जिल्हा सहसचिव राहुल करवंदे, ज्येष्ठ नेते उत्तम मामा करवंदे, जिल्हा कोषाध्यक्ष कांचन खंदारे, जिल्हा उपाध्यक्ष श्यामसुंदर ठोंबरे, तालुका महासचिव भास्कर गवळी, शहराध्यक्ष शीलरत्न खंदारे, राजरत्न गायकवाड आणि इतर पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जो विचार भारताला आणि MAHARASHTRA ला घेऊन चाललेला आहे त्याला पहिल्यांदा मी प्रथम जय भीम करतो. आणि आंबेडकर चळवळीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, भैयासाहेब आंबेडकर आणि बाळासाहेब आंबेडकर, मीराताई आंबेडकर यांच्यासोबत आजपर्यंत मी काम केलेलं आहे. आता मी सुजात आंबेडकर बरोबरही काम करणार आहे आणि करत राहणार आहे. आणि सर्व बहुजन समाजाला बाळासाहेब आंबेडकर घेऊन चाललेले आहेत, तसंच बहुजन समाजाला बहुजन हिताय बहुजन सुखाय हा संदेश घेऊन आम्ही हे बाळासाहेबाची धुरा, हा रथ बाळासाहेबांचा बहुजन समाजाला घेऊन जो निघालेला आहे त्याला गतिमान करून योग्य असा न्याय देण्याचा प्रयत्न करणार आहोत. कारण राजकीय भूकंप वारंवार या देशामध्ये होत आहेत, ते फक्त बाळासाहेब आंबेडकरचं नेतृत्वच त्यांना शांत करू शकते असा माझा विश्वास आहे. आणि माझ्याबरोबर जे तरुण मंडळी, तरुण शिपाई, तरुण सैनिक आहेत ते सोल्जर ऑफ कॉन्स्टिट्यूशन याच्यासाठी कटिबद्ध आहेत. आम्हाला ते काम करावं लागेल आणि संविधान रक्षण करणं हेच आमची अंतिम इच्छा आहे आणि ते पूर्ण करणार. जय भीम.
वंचित बहुजन आघाडी मिशन दोन हजार चोवीस हे अ, MAHARASHTRA मध्ये आपण घेऊन जात आहोत. त्याचाच एक भाग म्हणून आंबेडकरी मुवमेंटचे ज्येष्ठ विधितज्ञ रणजितजी तेल तेलगोटे साहेब यांचा आज जो वंचित बहुजन आघाडीमध्ये प्रवेश झाला आहे, हा निश्चितच एक दिशादर्शक आणि वंचित बहुजन आघाडीसाठी अ, फायदेशीर ठरणार आहे. मी अ, साहेबांना त्यां त्यांनी जो निर्णय घेतला त्या निर्णयाबद्दल मी त्यांचा मी, म, त्यांचं अभिनंदन करतो व ते वंचित बहुजन आघाडीला मार्गदर्शक म्हणून काम करतील अशी अपेक्षा व्यक्त कर व्यक्त करतो.
आज या ठिकाणी वसमत तालुक्याचे आंबेडकरी चळवळीचे ज्येष्ठ नेते यांनी वंचित बहुजन आघाडीमध्ये आज प्रवेश केला. माननीय जिल्हा अध्यक्ष अनिल भाऊ कांबळे यांच्या नेतृत्वाखाली आगामी वसमतमध्ये वसमत विधानसभा राजकीय समीकरण बदलणारा हा आजचा पक्षप्रवेश सोहळा मी असा आज मानतो मी की पुढील तमाम या वसमत तालुक्यातील वंचित बहुजन समाजाला न्याय देण्याचं काम ॲडव्होकेट तेलगोटे साहेब करतील, त्यांच्यासोबत पूर्ण टीम राहील एवढंच बोलतो. आणि आगामी काळामध्ये विधानसभा असो का लोकसभा असो, पक्षाला मोठी ताकद उभी आम्ही करून देतील साहेबाच्या अध्यक्षतेखाली, एवढंच बोलतो आणि मी माझे दोन शब्द समाप्त करतो.
प्रतिनिधी Nandu Pardeshi, N T V news Marathi, Vasmat, Hingoli.